नमस्कार मंडळी.
नमस्कार.
आपण आज अल्वेरॉन कंपनीच्या माध्यमातून एका शेतकरी दादाच्या गव्हाच्या प्लॉटवरती आलो आहोत. हे शेतकरी दादा गेली 2 वर्ष झालं अल्वेरॉनची ही जर्मन टेक्नॉलॉजी प्रोडक्ट वापरतात, पण या शेतकरी दादांना थोडासा आरोग्याची समस्या होती. त्या समस्येसाठी काय केलं आहे यांनी, आपले अल्वेरॉन कंपनीचे इथले प्रतिनिधी, नारायण चिंचोली इथले प्रतिनिधी आपले ठवरे साहेब यांच्या माध्यमातून त्यांनी फायटॉन ज्यूस वापरला होता. तर हा ज्यूस वापरण्याच्या अगोदर त्यांना शारीरिक काय व्याधी होत्या हे आपण थोडंसं त्यांच्याशी जाणून घेऊया. दादा, तुमचं नाव आणि पत्ता सांगा.
संकप्पा सुभाष देशमुख, राहणार ईश्वर वाटा.
बरं. हे फायटॉन ज्यूस वापरण्याच्या अगोदर तुम्हाला काय समस्या होत्या?
मला मुळ्याचा त्रास होता.
बाकी अजून काय?
अंग दुखत होतं, पाठ दुखत होती.
म्हणजे पोटाची समस्या.
हां, संडास साफ होत नव्हती.
बरं. आता हे जे फायटॉन ज्यूस वापरल्यापासून तुम्हाला काय बेनिफिट वाटलं?
माझं मुळव्याध पूर्णपणे थांबले जाग्याला.
बरं.
मला 17 मुळ्यात होतं. 2-3 ठिकाणी ऑपरेशन केलं होतं, पण मला ते फिरून उपदावलं.
बरं. बरं बरं.
आणि हे जो फायटॉन ज्यूस घेतल्यापासून मला पूर्ण फ्रेश वाटायला लागले आणि कमी झाले मुळव्याधाचा त्रास पूर्ण.
हां हां. ओके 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 म्हणजे एकंदरीत हा तुम्ही ज्यूस घेतल्यापासून तुमचा पोटाच्या समस्या आणि तुमचं जे काय
मुळव्याधाचा त्रास पूर्ण बंद झाला. माझं रक्त मुळव्याध होतं.
बर बर बर
मला बसा येत नव्हतं, उठा येत नव्हतं, झोपून होतो.
आता एकदम ओके, खटाखट.
एकदम ओके वाटते आता.
बरं, जे इतर जे काय व्याधीने त्रस्त आहेत ह्यांच्यासाठी तुमचा ह्या फायटॉन संदर्भात काय सल्ला असेल?
त्यांनी अवश्य घ्यावं.
100% घ्यायला पाहिजे.
100% घ्यायला पाहिजे.
ओके, धन्यवाद.